मित्रांनो, आज आपण जी कथा ऐकणार आहोत ती फक्त ऐकली तरी तुमचं नशीब उजळेल. हा पितृपक्षाचा काळ आहे. याच काळात आपल्या घरचे पितर, आई, वडील, आजोबा, पंजोबा हे आपल्या सूक्ष्म रूपाने पृथ्वीवर उतरतात. ते आपल्या वंशजांकडे पाहतात, आम्हाला आठवत आहेत का, आमच्या आत्म्याला शांती देत आहेत का, अशी हाक मारतात. जो या काळात श्राद्ध करतो, तर्पण करतो, त्याच्या पितरांची आत्मा प्रसन्न होऊन शांत बसते. आणि फक्त पितरच नाही, त्यांचे आशीर्वाद घेऊन त्याच्या घरातली सर्व दुःख वाहून जातात. तुमच्या घरात जर कलह असेल, एकमेकां भांडणं, तणाव असेल, पैसा असूनही समाधान नसेल, संततीच्या आयुष्यात अडचणी येत असतील, तर समजून घ्या हा पितृदोष आहे. पण ज्या घरात पितरांना स्मरलं जातं, जिथे तर्पण श्राद्ध होतं, ते घर पितरांच्या आशीर्वादाने भरभराटीला येतं. पितृदोष नाहीसा होतो आणि त्या घरात सुख, शांती, संतती सुख आणि संपन्नता आपोआप स्थिरावते. एका दिवशी द्वारकेच्या सुवर्ण महालात शांततेचं वातावरण पसरलं होतं. बाहेर समुद्राच्या लाटांचा मंद गजर ऐकू येत होता आणि आत राजमहालातील राजसी दीपकांचा प्रकाश झळाळत होता. भगवान श्रीकृष्ण, सर्वज्ञ, सर्वशक्तिमान, आपल्या रुक्मिणीसह राजसिंहासनावर विराजमान होते. त्यांच्या डोळ्यात अपार करुणा होती, पण त्या करुणेच्या ओलाव्यात एक गूढ अश्रू लुकलुकत होता. रुक्मिणीने ते पाहिलं आणि ती हळुवारपणे म्हणाली, प्रभू, हा अश्रू का? तुम्ही सर्वांचे आधार आहात, तरीही कोणती करुणा तुमच्या हृदयाला व्याकुळ करते आहे? तेवढ्यात राजमहालातील वातायनातून सुवर्ण प्रकाशासारखा एक तेजोमय पक्षी अवतरला. पंखांच्या फडफडीने संपूर्ण सभागृहात दिव्य वारा पसरला. तो दुसरा कोणी नसून गरुड महाराज होते, भगवानाचे नित्य वाहन, धर्माचे प्रहरी. ते विनम्रतेने प्रभूंच्या चरणी मस्तक ठेवून उभे राहिले, परंतु त्यांच्या डोळ्यात एक गहन शंका चमकत होती. हात जोडून ते थरथरत म्हणाले, प्रभो, मला एक प्रश्न मनाला टोचत आहे. मी पाहतो की मानव आपल्या पूर्वजांना अन्नपाणी अर्पण करतो, श्राद्ध करतो, पण प्रभो, हे अन्नपाणी मृत पितरांपर्यंत कसं पोहोचतं? जे गेले त्यांना काय गरज आहे भौतिक अन्नाची? आणि हा पितृपक्ष काळ एवढा महत्वाचा का आहे? सभागृहात क्षणभर नीरव शांतता पसरली. रुक्मिणीही थक्क झाली. तिने प्रश्नाचं वजन अनुभवले. भगवान श्रीकृष्ण स्मित करत गरुडाकडे पाहू लागले. त्यांनी मंद स्वरात उत्तर दिलं, हे गरुड, तुझा प्रश्न साधा नाही. त्याच्या पाठीमागे विश्वाचं रहस्य दडलं आहे. माणूस फक्त स्वतःसाठी जन्म घेत नाही. त्याच्या देहात, रक्तात, श्वासात त्याच्या पितरांचं अस्तित्व धडधडत असतं.
पितरांच्या आशीर्वादाशिवाय कोणालाही सुख, संपत्ती, ज्ञान, संतती किंवा शांती लाभत नाही. हा पितृपक्ष म्हणजे काय माहीत आहे का तुला? हा असा अद्भुत काळ आहे जेव्हा स्वर्ग, पितृलोक आणि पृथ्वीचे द्वार एकत्र उघडे असतात. या काळात वंशजांनी केलेलं अर्पण, केलेलं तर्पण ते थेट त्यांच्या आत्म्यांपर्यंत पोहोचतं. जसा एखाद्या तहानलेल्या प्रवाशी पाण्याचा एक थेंब पिऊन शांत होतो, तसा पितरांचा आत्मा श्राद्धाने समाधानी होतो. गरुड आश्चर्यचकित होऊन पुढे म्हणाला, प्रभो, आणि जर एखाद्या वंशज विसरला, अहंकाराने श्राद्ध केला नाही तर काय होतं? ते ऐकून कृष्णाचे डोळे गंभीर झाले. त्यांच्या स्वरात करुणा होती, पण सोबत कठोर सत्यही दडलं होतं. हे गरुड, जो पितरांचा विसरतो त्याचा मार्ग अंधाराने व्यापला जातो. त्याच्या घरात अडचणींचं सावट पसरतं. संपत्ती असूनही समाधान राहत नाही. संतती सुख हरवून जातं. कारण पितृशाप हा देवशापापेक्षा भयंकर असतो. देव सहज क्षमा करतो, पण पितर शांततेच्या शोधात भटकत राहतात. म्हणूनच सांगतो, पितृपक्षात केलेलं श्राद्ध हा केवळ विधी नाही, तर तो वंशाच्या उद्धाराचं दार उघडतो. आणि या सत्याचं दर्शन तुला घडवण्यासाठी मी तुला एक कथा सांगतो. ती आहे रुची नामाचा एका महान ऋषीची कथा. गरुड, आता मी तुला प्राचीन काळातील एका महान तपस्वी ऋषीची कथा सांगणार आहे. ही कथा ऐकून जे कोणी श्रद्धेने तर्पण करतो त्याचे पितृदोष नष्ट होतात, घरात सुख समृद्धी येते आणि जीवनात शांती आणि आशीर्वाद प्रगट होतो. पृथ्वीवर एका गहन वनात ऋषी रुची आपला संपूर्ण वेळ तपस्या आणि ध्यानात घालवत होते. त्यांचे शरीर निर्जल आणि साधेपणाने भरलेले होते. त्यांनी संसाराचे आणि सुखसुविधांचा सर्वतोपरी त्याग केला होता. एकाच दिवसात एकदाच अन्न घेत आणि बाकीचा वेळ जंगलात ध्यानात व्यतीत करीत होते. वनातल्या प्राण्यांची गंध, पानांची सरसराट, वारा आणि पानांवर पडणारे सूर्यकिरणे हे सर्व रुचीच्या ध्यानाचा भाग बनले होते. त्याच्या चेहऱ्यावर शांती होती, पण पितर्ग त्यांच्या दिव्य अवस्थेतून त्याला पाहून अत्यंत दुःखी झाले. ते म्हणाले, हा आपला वंशज एवढा तपस्वी झाला आहे, संसाराची काळजी नाही, घरात कशी वाढ होईल, संतान न झाल्यास वंश कसा पुढे जाईल? एकदा ऋषी रुची आपल्या ध्यानात गाभा गाठून बसले असताना त्यांच्यासमोर अचानक चार दिव्य आत्मा प्रगट झाली. तेजस्वी, शुभ्र वस्त्रधारी, प्रकाशमय रूपातील त्या आत्म्यांना पाहून रुचीचे नेत्र फडफडले आणि त्यांनी विनम्रता व्यक्त केली. हे दिव्य आत्मा, तुम्ही कोण आहात आणि माझ्याकडे का आलात? पितर्ग बोलले, वत्स, आम्ही तुझे पूर्वज आहोत. तुझ्या तपस्वी जीवनामुळे आम्ही दुःखी आहोत. तू ग्रहस्था सोडून मनात तपात लीन होऊन आम्ही चिंता करीत आहोत की तुझ्या संतानाशिवाय आमच्या वंशाची पुढे जात नाही, म्हणून आम्ही आलो आहोत.
ऋषी रुची गंभीरपणे म्हणाले, हे पितरदेव, माझा हेतू केवळ ज्ञान आणि मोक्ष मिळवणे आहे. मी संसाराच्या मोहात गुंतण्यास तयार नाही. पण आपल्याला दुःख होत असल्यास मला मार्गदर्शन करा. पितर्ग म्हणाले, वत्सा, विवाह आणि संतानशिवाय गृहस्थ जीवनाचे कल्याण नाही. यज्ञ, तप आणि दान करून देखील तू पितरांना तृप्त करू शकतोस, पण ते संतानातूनच पूर्ण होते. संतान नसल्यास वंशाचा मार्ग थांबतो आणि तुझ्या मृत्यूनंतरही आम्ही शांती मिळवू शकणार नाही. ऋषी रुची गंभीर होऊन विचारात पडले.
त्यानंतर ऋषी रुचीने ब्रह्मादेवाची कठोर तपस्या सुरू केली. 100 वर्ष वनात घोर तपस्या करून त्यांनी ब्रह्मादेवाला आकर्षित केले. ब्रह्मादेव प्रकट झाले आणि म्हणाले, ऋषी रुची, तू तपात मग्न राहिलास, पण पितृगांच्या आशीर्वादासाठी विवाह करणे आवश्यक आहे. मी तुला एक उत्तम कन्या प्रदान करतो. तिच्या सहवासातून तू संतान प्राप्त करशील, ज्यामुळे तुझे वंश वाढेल आणि पितृग आनंदी होतील. ऋषी रुचीने ब्रह्मादेवाचे आभार मानले. नदीच्या काठी पितृघांना तर्पण केले, पुष्प अर्पित केले आणि स्तुती केली. कन्येचा विवाह आणि संतान. त्यांच्या भक्ती आणि तपाचं फळ म्हणून नदीच्या मध्यातून प्रमलोचा नावाची अप्सरा प्रकट झाली, जिचा रूप मनमोहून टाकणारं होतं. त्यांनी तिच्याशी विवाह केला. त्यांच्याकडून बुद्धिमान आणि बलशाली पुत्र मनु जन्माला आला. पितृग अत्यंत आनंदी झाले. ते देवदत्ता आशीर्वाद देऊन अदृश्य झाले. श्रीकृष्ण गरुडाला सांगतात, आता मी तुला पितृदोष निवारण्याचे उपाय सांगतो. 1. तर्पण. पवित्र जल, काले तेल, दूध, कुश यांचा वापर करीत पितृगांना जल अर्पित करावे. 2. श्राद्ध. सात्विक भोजन, फळं, वस्त्र अर्पण करून ब्राह्मणांना भोजन द्यावे. 3. दान. गरीब, साधू, ब्राह्मण, प्राणी यांना अन्न व वस्त्र दान करणे. पूजा. पिंपळ व तुळशीचे पूजन, दीपप्रज्वलन. 5. तीर्थस्नान. गंगा व इतर पवित्र नद्या येथे स्नान आणि जलर्पण. 6. व्रत आणि सात्विक जीवन. पितृपक्षात ब्रह्मचर्य व सात्विक भोजनाचे पालन. 7. सत्संग आणि ग्रंथपाठ. भगवद्गीता व पवित्र ग्रंथ वाचन. हे सर्व उपाय श्रद्धा व विश्वासाने केल्यास पितृदोष दूर होतो, जीवन समृद्ध होते, घरात सुखशांती व आशीर्वाद येतो. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती आणि कथा आवडली असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि कमेंटमध्ये होम पितृदेवाय नमः असे टाईप करा. आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर आत्ताच सबस्क्राईब करा, कारण असेच माहितीपूर्ण कथा आणि व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी सबस्क्राईब करून बेल आयकन प्रेस करा. ही कथा शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद मित्रांनो. या पितृश्राद्ध दिवसांमध्ये तुमच्या मनोकामना पूर्ण होऊ देत, तुमचे सर्व दुःख संकट दूर होऊ देत, हीच ईश्वराचरणी प्रार्थना.